आपल्याला ही निवडणूक खूप गांभीर्याने घ्यायची आहे, कारण पाच वर्षातनं ही संधी आपल्याला एकदा मिळते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हा अधिकार दिलेला आहे. टाटा, बिर्ला, अंबानीला सुद्धा एकच मताचा अधिकार आहे आणि तुम्हाला मला सुद्धा एकच मताचा अधिकार आहे. पण गांभीर्यानं का घेण्याची गरज आहे? कारण ही निवडणूक आपल्या चुलीशी निगडीत आहे, ही निवडणूक आपल्या प्रपंचाशी निगडीत आहे, ही निवडणूक आपल्या मुलाबाळांच्या भवितव्याशी निगडीत आहे, म्हणून आपल्याला गांभीर्याने घ्यायचं आहे. आपल्या समोर दोन पर्याय आहेत, भारतीय जनता पार्टीचे अमल महाडिक आणि काँग्रेसचे ऋतुराज पाटील. mahavikasaghadi विरुद्ध mahayuti सरळ लढत आहे आणि या सगळ्यांचं काम आपण पाहिलेलं आहे. फार लांब जाण्याची आवश्यकता नाही आहे, तरी सुद्धा मुद्दा म्हणून सांगतो, गेले सत्तर वर्ष आपण सगळेजण मतदान करतोय. सत्तर वर्ष, एकोणीसशे बावन्नला पहिली लोकसभेची निवडणूक झाली होती तेव्हापासून या सत्तर पैकी पासष्ट वर्ष या देशावर काँग्रेसनं राज्य केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर या अडीच वर्षामध्ये आता आपलं mahayuti सरकार सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, फडणवीस साहेब, अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आता कार्यभार सुरू आहे. बंद पडलेले रखडलेले सगळे प्रकल्प चालू केले. समृद्धी महामार्ग चालू केला, कोस्टल रोड चालू केला, अटल सेतू चालू केला, कोल्हापूरला अनेक रस्ते चालू आहेत, सातारा कागल रस्ता चालू आहे, संकेश्वर बांदा रस्ता चालू आहे, कोल्हापूर रत्नागिरी चालू आहे. महेशरावनी आता सांगितल्याप्रमाणे कोल्हापूरचं विमानतळ पंधरा वर्षे बंटी पाटील सांगत होता, मंगळवारी विमान उडणार, बुधवारी उतरणार, एकदा तर आलं बत्तीस तारखेला उडणार. मी कॅलेंडरमध्ये बघायला लागलोय बत्तीस तारीख आहे का नाही, पण ते काही करू शकले नाहीत. मंत्री असून सुद्धा धनंजय महाडिकांनी ते एअरपोर्ट चालू केलं, दोनशे चौऱ्याहत्तर करोड रुपये प्रधानमंत्री मोदीजींनी दिले आणि ते विमान चालू झाले आणि सहा विमान आज चालू झालेले आहेत. ज्याचा उल्लेख महेशरावांनी केला की आज रेल्वे स्टेशन एकशे तीन वर्षापूर्वी छत्रपती शाहू महाराजांनी कुदळ मारलेली ते रेल्वे स्टेशन याच्या या एवढ्या वर्षामध्ये त्याला दहा हजार रुपये सुद्धा कधी निधी आला नव्हता. मोदीजींनी त्याला चव्वेचाळीस करोड रुपये दिले आहेत, चव्वेचाळीस करोड. या सगळ्याचा विचार करून आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. बंधू भगिनींनो, या उमेदवारीमध्ये आपण पाहिलं की आपल्यासमोर दोन उमेदवार आहेत. अमल महाडिक दोन हजार चौदा ते एकोणीस इथं आमदार होते आणि ऋतुराज पाटील दोन हजार एकोणीस ते चोवीस इथं आमदार होते. अमल महाडिक एक साधा सोपा सुसंस्कृत युवक, नम्र युवक, तुमच्या सुखदुःखात सहभागी. आमदार असताना अकराशे करोड रुपये त्यांनी इथं निधी आणलेला आहे. त्याचे बोर्ड लावले होते जाहीरपणानं, कुणीही चॅलेंज करू शकलं नाही. तुमचं लग्न कार्य असू दे, अमल महाडिक हजर आहेत. घरामध्ये मृत्यू झाला तर अमल महाडिक हजर आहेत. वाढदिवस असू दे, महाप्रसाद असू दे, एखादं बारकस बारसं असलं तरी अमल महाडिक तिथं असतात. ऋतुराज पाटील कधी आलाय का? तर मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. माझं ऑफिस कुठं आहे?
कुठं आहे? माझं ऑफिस कावळा केलाय. अमल महाडिकांचं ऑफिस कुठं आहे? बंटी पाटलाचं ऑफिस कुठं आहे? अजिंक्यता ऋतुराज पाटलाचं ऑफिस कुणाला माहिती आहे का? त्याचं ऑफिसच नाही. म्हणजे असा आमदार महाराष्ट्रात एकमेव ज्याला ऑफिसच नाही. आणि तुम्हाला जर काय काम घेऊन जायचं असेल तर त्या अजिंक्य ताराच्या नंदीला आधी तिथं नवसनं बोलायला लागतंय तिथं. हे असा आमदार पाच वर्ष कुठेही दिसला नाही, कशाला दिसेल? तुमची गरज नाही त्यांना. त्यांना माहिती आहे निवडणूक आली की काहीतरी खोटं बोलायचं, आश्वासन द्यायचं, काहीतरी द्याय घ्यायचं आणि मतं घ्यायची. हे एवढे श्रीमंत आहेत, एवढे सावकार आहेत. अहो हे बसले एवढे, तुम्ही बसलाय तेवढी बेडरूम आहे त्याची एकट्याची. काय गरज आहे तुमची त्याला? आपण मुंबईला जातो, आपण मुंबईला जातो, आम्ही रेल्वेने जातो. रेल्वेत मला तर फुकट आहे महेशराव, साडेतीनशे रुपयात मुंबईला जातो. गाडी घेऊन गेलो तर अडीच हजार रुपये डिझेल लागतं, विमानाने गेलो तर पाच हजार रुपये जातोय. हे ऋतुराज पाटील मुंबईला हेलिकॉप्टरनं जातोय. काय नाही म्हणते, फक्त दहा लाख रुपये खर्च येते, काय जास्त येत नाही. अशा माणसांना तुमच्या अडचणी समजतील का? ते तुमच्या सुखदुःखात येतील का? आणि मग बघितलं आपण, लय मोठी मोठी निळी बोर्ड लागली होती सगळीकडे, निळे झार बोर्ड लावले, दोन करोड, चार करोड, सहा करोड, दहा करोड, वीस करोड. सांगोडे गाव माहिती आहे का तुम्हाला? सांगोड्याला आपण जातो, नरसिंह महाराजाचं मंदिर आहे, आपण दर्शनाला जातो. मी परवा हलसोड्याला निघालो होतो आणि जाताना मग मी त्या सांगोडे गावाजवळ जात असताना ते बोर्ड होता एकोणीस करोड तीस लाख. ते गाव एवढंच, दोन हजार मतदान. मी थांबलो आणि ते क्यू आर कोड स्कॅन केला, बघितलं काय, वाचा लागलो, रत्नागिरी हायवे आठ करोड. आवडत कधी आलं मला अजून कळालं नाही. आणि मग म्हणून बघितलं असेल या निवडणुकीमध्ये त्यांच्याकडे प्रचाराचा मुद्दा काही नाही, म्हणून मग काय काढायचं, धनंजय महाडिकांनी अवमान केला, अमुक हे झालं, तमुक झालं, म्हणजे हे काय निवडणुकीचे मुद्दे आहेत का? एवढ्या काँग्रेसचे नेते आले, आज प्रियांका गांधी आलेले आहेत, उद्या पेपरला बातमी वाचा. राहुल गांधी मध्यंतरी येऊन गेले, प्रियांकाजी आज येऊन गेल्या, काँग्रेसचे अनेक नेते आले, शिवसेनेचे उद्धव साहेब आले, राष्ट्रवादीचे नेते आले, एक माणूस विकासावर बोलला नाही. हे eknathshinde असा, हे फडणवीस तसा, हे खोके घेतले, हे पळून गेले, ह्यांनी फसवलं. अरे हे कुणाला काय पडलंय तुमचं? निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर व्हायला पाहिजे, कुणीही विकासावर बोलत नाही. आणि याचा सुद्धा विचार आपण गांभीर्याने करण्याची गरज आहे बंधू भगिनींनो. या निवडणुकीमध्ये ह्या ज्या योजनांचा लाभ आपल्याला मिळाला हे भविष्यात टिकवलं पाहिजे. अमल महाडिक सारखा एक माणूस तुम्ही हाताला धरून कुठलंही काम सांगू शकता, कुठेही घेऊन जाऊ शकता. आणि मग एवढं सगळं होत असताना आपण बघतोय हा महाराष्ट्र आज महायुतीच्या पाठीशी उभा आहे.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.